नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्याकडे सर्वायकल स्पॉन्डिलॉसिसमध्ये जो सुंदर रिझल्ट आलाय त्या रिझल्टविषयी आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम सर, आपलं नाव काय?
मारुती प्रल्हाद भोसले, कोरेगाववाडी,
अं, तालुका, जिल्हा?
तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद.
अच्छा, आपल्याला काय काय त्रास होत होता सर?
श्री मणक्याचा चक्कर आणि उलटी आणि घाम सुटून चक्कर येऊन उलटून पडत होतो.
अच्छा अच्छा अच्छा.
हां.
आणि कधीपासून त्रास होत होता?
मला पाच सहा महिन्यापासून त्रास होत होता.
अच्छा अच्छा अच्छा. तुम्ही काय पडले होते, मार लागला होता?
मारफीर काही नाही होतं मला काही.
अच्छा अच्छा अच्छा. आणि तिथं काही ट्रीटमेंट घेतली होती का? डॉक्टरांना दाखवलं होतं?
उमरग्यात विश्वकर्मध्ये भेटलो, ती बी ते काय इलाज तिथे बी समजत नाही.
हं. हां.
पुन्हा मोठ्या हॉस्पिटलला गेलो, त्या बी हॉस्पिटलला झालं नाही. लातूरला एक हॉस्पिटलला गेलो, तिथे बी काय फरक पडत नाही.
हं.
मग माझ्या मुलांना यूट्यूबवर बघितले, ॲड्रेसवर राहुरीला आलो.
हां.
पाच सात दवाखाने फिरलो, कुठंच इलाज झाला नाही.
हं, हं.
गृहपस्थितीमध्ये माझे एका प्लॉट विकून भरती केलो, पैसे तिची भरती करून इकडं आलो. मला ट्रीटमेंट चांगला झाला इथं.
अरे बापरे. आता आपली काय परिस्थिती? आता बरं वाटतंय का काय कसं?
आता एकदम नंबर एक, मला कसलीच अडचण नाही, कसलीच त्रास नाही, काही अडचण नाही, काहीच नाही.
काहीच त्रास नाही. हं, हं.
सगळे
आधी काय काय त्रास व्हायचा?
उलटी व्हायची, घाम सुटायचा, चक्कर मारायचं, उलटून धड म्हणून खाली पडायचं.
हं. हा,
कुठेही पडू, रोडवर पडू, खड्ड्यात पडू, कुठेही नालीत पडू, काही समजतच नव्हतं.
एकदम अचानक होऊन जायचं.
अचानक आला आला म्हणजे ना उलटून पडत होतो.
बरोबर बरोबर बरोबर.
हां,
मुंग्या बिंग्या काही यायच्या का?
काहीच येत नव्हता, मुंग्या येत नव्हता, फक्त घाम सुटणार, चक्कर मारणार, ती धाड म्हणून खाली पडणार पडणार ती समजत नव्हतं पडलेलं.
काहीच नव्हतं, काहीच. हा, लगेच पडणार. बर बर बर.
मग कोणतरी येऊन उचलून घेऊन जाणार, दवाखान्यात हे घेऊन जाणार, दोन घंट्याच्या नंतर सुजायला.
बरोबर, दवाखान्यात घेऊन जावं लागायचं. परत सूज येणार.
हां,
मग आता कसं वाटतंय आपल्याला?
आता काय नाही, एकटा मी कुठं बी गाडीवर जो काय जो काय काय अडचण कसलीच नाही मला.
काहीच नाही.
मला उद्या ह्याला राहुरीच्या दवाखान्यात मला फरक पडला, हां, नव्वद टक्के फरक पडला
आता बरं वाटतंय. परमेश्वर कृपा आहे, आपल्याला बरं वाटतंय.
देवाचा.
तर सर्वायकल स्पॉन्डिलॉसिस मणक्यामध्ये C three C four C five याच्यामध्ये डिस्बल झालं आणि डिस्बल झाल्याच्या नंतर त्या ठिकाणची शीर दबून जायची. पोझिशनल व्हर्टायगो होता, ज्यावेळेस त्यांची मान हलायची, गाडीचा प्रवास व्हायचा, कुठं काही बसण्यात वगैरे आलं, अचानक ती मान मानेमधली शीर दबून जायची आणि त्याच्यामुळं मग चक्कर येऊन पेशंट पडून जायचं. मग पेशंटला ट्रीटमेंट करावी लागायची, मग ते बरं व्हायचं. त्या ट्रीटमेंटमध्ये त्यांनी फार प्लॉट विकून मग ट्रीटमेंट केली, इथपर्यंत त्यांचे खर्च झाले. मग आपण यांच्यावरती ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशरद्वारे, बोन सेटिंगद्वारे काही घरगुती उपचार केले आणि आज पेशंट स्वतः सांगतंय का आज मी एकदम टकाटक एक नंबर आहे. सोबत तुम्ही पेशंट पण घेऊन आले बरेचसे, आज तीन पेशंट घेऊन आले, उमरग्यावरून आले, बरंच लांब येते.
हां, चार तीन पेशंट घेऊन
तर ह्या पद्धतीने आपल्यालाही जर का सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास होत असेल तर एकदा नक्कीच विजिट द्या. धन्यवाद. धन्यवाद.
राम.